आता स्वतःचं घर हक्काच्या जागेत, निसर्गाच्या सानिध्यात सादर करा आपल्या स्वप्नातील row house. Nath Narayan premium row house, सर्वात स्वस्त रो हाऊस घेण्याची हीच वेळ. रो हाऊसची वैशिष्ट्ये: एका एकरात बिगर शेती क्षेत्रात रो हाऊसेस, शाळा, बस स्टँड, हॉस्पिटल काही मीटरच्या अंतरावर. प्रत्येक रो हाऊससाठी स्वतंत्र पाण्याची आणि पार्किंगची व्यवस्था, स्ट्रीट लाईट आणि ड्रेनेज सुविधा उपलब्ध. वास्तुशास्त्रानुसार संपूर्ण रो हाऊसेसचे बांधकाम असेल. रो हाऊसेसच्या 6 मीटर अंतर्गत प्रशस्त रस्ते, खात्रीशीर आणि अविश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आपल्या स्वप्नातील रो हाऊस. आमचा पत्ता: नाथ नारायण गोवर्धन कळमकर वस्ती, 14 चारी, नवनाथ मंदिर रोड. मोबाईल नंबर 9511713969 तसेच 8379030333.
शेतकऱ्यांचे विविध प्रश्न दीर्घकाळापासून प्रलंबित असून शासन याकडे लक्ष देताना दिसत नाही. ना कर्जमाफी मिळते, ना पीक विमा मिळतो, वीज बिल माफ होत नाहीये. दुधाला रास्त दर मिळत नसल्याने शेतकरी आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त होत असून आत्महत्येच्या उंबरठ्यावर पोहोचला आहे. शेतकरी ओढवलेली वर्गावर बिकट परिस्थिती पाहता महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली राहाता तालुक्यातील शेतकरी वर्गाने राहाता येथील वीरभद्र मंदिर ते तहसील कार्यालयापर्यंत पायी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात रस्त्यावर पत्ते खेळत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा निषेध करण्यात आला. शेतकऱ्यांचे वाहन असणारे बैलगाडीचा देखील सहभाग या मोर्चात पाहायला मिळाला. तसेच नगर मनमाड महामार्गावर आसूड ओढ आणि पत्ते उधळत सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी तहसीलदार यांना निवेदन देऊन सर्व शेतकऱ्यांची तात्काळ कर्जमाफी जाहीर करावी, सातबारा कोरा करावा, पीक विमा तात्काळ वितरित करून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावा, वीज बिल माफ करण्यात यावी, शेतमालाला हमी भाव द्यावा, दुधाला किमान 150 प्रति लिटर दर मिळावा, अशा विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी काँग्रेस, प्रहार ठाकरेंची शिवसेना, मनसे, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले होते.
योजनेच्या घोषणा करेल, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू अशा घोषणा करू असं या सरकारने त्याच वेळेला सांगितलं होतं. पण मात्र प्रत्यक्षात सर्वांच्या वतीने, मनसेच्या वतीने एकच मागणी राहणार आहे, तो जो काही गावचा रेडा आणि वळू असतो तो मंत्री माणिकराव कोकाटे याचा राजीनामा झाला पाहिजे. तो म्हणतो शेतकऱ्याचे ढेकळाचे पंचनामे करायचे का? तो म्हणतो शेतकऱ्यांची कर्जमाफी करताना सरकारच्या योजनेतून जाणार, ह्याच्या घरातून जाणार आहेत का? परत तो म्हणतो मी पत्ते खेळलो नाही. न्यूज चॅनलवर पत्रकार बांधवांनी लाईव्ह दाखवलं, सभागृहामध्ये जे पवित्र स्थान मानलं जातं घटनेचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये लिहिलं, त्याच वेळेला सांगितलंय, हे संविधान लिहिण्याच्या वेळेला सांगितलंय की ही जी राज्यसभा आहे या राज्यसभेमध्ये जो बी कोणी आहे मंत्री महोदय शपथ घेताना सांगताय आणि आज तुम्ही त्या ठिकाणी जुगार खेळताय. हा जुगारी याचं फक्त मंत्रीपद काढलेलं आहे, तर त्याच्या खऱ्या अर्थाने राजीनामा झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे.
भारत देश जो आहे हा कृषीप्रधान राष्ट्र म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं, परंतु या ठिकाणी हा कृषीप्रधान देश असताना देखील पूर्ण देशभर शेतकऱ्याची अवहेलना करण्याचं काम या केंद्र सरकारकडून आणि राज्य सरकारकडून चालू आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही दिल्लीचं आंदोलन पाहिलं, ते चिरडण्याचं काम त्या ठिकाणी मोदी सरकारने केलं. या ठिकाणी आज आपण पाहतो विधानसभेमध्ये ज्यांच्यावर या शेतकऱ्यांच्या ज्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये कायदा करण्याच्या बाबतीमध्ये ज्यांना मंत्री केलं, ज्यांनी वास्तविक पाहता त्या विधानसभेमध्ये त्या ठिकाणी पत्ते खेळण्याच्या ऐवजी एखाद्या क्लबवर जाऊन खेळावं, परंतु त्या ठिकाणी पत्ते खेळून त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी हेळसांड करू नये. आणि वास्तविक पाहता या ठिकाणी आपण पाहतो फडणवीस सरकार सुद्धा हतबल झालेलं आहे, त्यांना काय करावं ते सूचना असं झालेलं आहे, कारण ते त्रिशंकू सरकार आहे. त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार त्या ठिकाणी आपल्या मंत्र्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा निर्णय घेऊ शकत नाही. त्या ठिकाणी या माणिकराव कोकाटेंसारखे मस्तवाल जे मंत्री आहेत त्यांनी सांगितलं मी राजीनामा देणार नाही, परंतु दादा सुद्धा त्या ठिकाणी हतबल झालेले आहेत. त्या ठिकाणी आपण पाहतो एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी शिरसाटांच्या बाबतीत त्या ठिकाणी बॅगमध्ये पैसे दिसत आहेत, ते मार्ग मजेशीर मांडी घालून सिगरेट पेत आहेत, परंतु त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी या महाराष्ट्र सरकारला वेळात काढण्याचं काम चालू केलं आहे. हे सरकार अक्षरशः त्या ठिकाणी जुळवणूक करण्यामध्ये, एकनाथ शिंदेला सांभाळण्यामध्ये, अजित पवारांना सांभाळण्यामध्ये त्यांचा वेळ जात आहे. त्यांच्या या शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भात असेल, आज तुम्ही लाडक्या बहिणी योजनेच्या बाबतीमध्ये आमच्या भगिनी आहेत, अमुक आहेत, आमच्या भगिनी असं आमच्या भगिनी तसं, अशा प्रकारच्या चांगल्या गोड गोड गोष्टी केल्या, त्या भगिनींना अति उत्साहित केलं, की आमच्या भोळ्या बाबल्या बहिणींनी त्यांनी त्या ठिकाणी आपल्याला मतदान केलं आणि विजयी केलं. परंतु आता त्यांच्यामध्ये सुद्धा 1500 रुपये देणार, आता ते 500 रुपये यायला लागले. शेतकऱ्यांच्या आता सुहासजींनी सांगितलं, शेतकऱ्यांच्या कृषी जे काही खतं आहेत त्याचे प्रचंड भाव वाढलेले आहेत. त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या नांगराला असेल, त्यांच्या काही साधन सामुग्रीला असेल, त्या ठिकाणी 18% GST लावलेला आहे. म्हणजे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये फक्त दाखवायचं का हे शेतकऱ्याचं सरकार आहे, पण शेतकऱ्याला पायदळी तुडवायचं काम या सरकारने चालू केलं. तर या
त्या ठिकाणी आम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून येतो. या ठिकाणी माझे वडील PMD ला ऍडमिट आहेत आणि मला सरकारने विशेष म्हणजे हद्दपार केलेलं आहे आंदोलन केल्यामुळे. अनेक शेतकऱ्यांचे या ठिकाणी आंदोलन आतापर्यंत आम्ही केलेले आहे. म्हणजे हे सरकार या ठिकाणी एकीकडे हिंदुत्ववादी म्हणतं, आम्ही गोरक्षणाचं कार्य करतो आणि हिंदुत्ववादी आहे, तरी देखील आम्हाला हद्दपार करतं का? तर यांच्या विरोधात.
बोलायचं नाही. अरे म्हणजे भगवं म्हणजे का तुमची जागिरी का? भगवं म्हणजे या ठिकाणी हे संबंध या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी जो ध्वज घेतला हा सर्वांचा आहे, हा कोणाच्या बापाची जहागिरी नाही. आणि म्हणून या भगव्याचं रक्षण जर खऱ्या अर्थानं कोणी केलं असेल तर ते शेतकरी बापांनी या ठिकाणी त्यावेळेस रक्त सांडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये केलेलं आहे. आणि त्या शेतकऱ्याला तुम्ही या ठिकाणी मातीमध्ये घालताय. एकीकडे निवडणूक लढताना या ठिकाणी सांगितलं की शेतकऱ्याची कर्जमाफी करतो आणि आता म्हणता या ठिकाणी आमच्याकडे पैसे नाही, शेतकरी भिकारी आहे, आमचं सरकार भिकारी आहे. आणि तुम्ही त्या क्लबमध्ये पत्ते खेळायचे तर तुम्ही या ठिकाणी त्या सदनामध्ये या ठिकाणी पत्ते खेळायचे, इतकं निर्लज्ज या ठिकाणी सरकार बनलेलं आहे. तरी देखील या ठिकाणी फडणवीस या ठिकाणी तसेच या ठिकाणी शिंदे असेल, या ठिकाणी अजितजी पवार असतील, हे कुठलीही भूमिका घ्यायला या ठिकाणी तयार नाही. पाठीमागे या ठिकाणी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी हमला झाला. शेतकऱ्याचे प्रश्न घेऊन जात असताना जर तुम्ही हमले करत असाल तर या ठिकाणी हमने हत्यार छोडे आहे, उन्हें चलाना नाही भुले आहे, तुम्ही त्या ठिकाणी हमले करू शकता. तुमच्यात जर दम असेल तर रस्त्यावर येऊन हमले करा, मग तुम्हाला या शेतकऱ्याची ताकद काय असते या ठिकाणी या शेतकरी बांधव दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही.
मंत्रिमंडळाच्या त्या विधानसभेमध्ये, त्याच्यानंतर गोपीचंद पडळकर सारखा आमदार तिथं मारामाऱ्या करतो, त्याच्यानंतर कुणाच्या रूममध्ये पैशाच्या बॅगा त्या ठिकाणी सापडलेल्या आहेत, त्याच्यानंतर तो एक लुंगीवर एक संजय शिरसाट नावाचा आमदार मंत्री खाली येऊन कॅन्टीन मध्ये मारामाऱ्या करतो. हे जे सगळं चालू आहे, संजय गायकवाड, संजय शिरसाट, त्याच्यानंतर संजय बांगर, ही लोक तुम्हाला मी एक आपल्या प्रकाशाने एक गोष्ट निदर्शनास सांगतो, जे लोक चांगले काम करतात त्याला आपण ग्रुप बनतो. हे लोक टोळ्याने तिथे गेलेले, टोळ्याने, आणि हे टोळी युद्ध त्यांनी तिथं सुरू केलं काही महत्वाच्या गोष्टींकडे दुर्लक्ष होण्यासाठी. जो जनसुरक्षा विधेयक सादर केलेला आहे आपल्या हक्कावर गदा आणण्यासाठी हे जनसुरक्षा विधेयक त्या ठिकाणी सादर केलं आणि ते मंजूर करण्यासाठी त्याची तयारी सुरू झाली. आज आपण या ठिकाणी मोर्चाने आलो ना तर उद्या ते आपल्याला नक्षलवादी म्हणायला सुद्धा घाबरणार नाही आणि त्या अनुषंगाने ते आपल्यावर गुन्हे दाखल करायला पुढे सरसावल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे आपण आपल्या हक्कावर, आपल्या अधिकारावर गदा आणण्याचं काम हे सरकार करत आहे, फक्त आणि फक्त बहुमताच्या जोरावर. मी या सरकारचा या निमित्ताने जाहीर निषेध करतो. आज शेतकरी आत्महत्या करत आहे आणि माणिकराव कोकाटे कृषी मंत्री तिथं पत्ते खेळत आहेत. तुम्ही जर आपण इतिहास पाहिला काकी, आपल्या महाराष्ट्राचा इतिहास असा आहे, वसंतराव नाईक ज्या वेळेला 1960 मध्ये मंत्री होते आणि महाराष्ट्रामध्ये अन्नधान्याचा तुटवडा निर्माण झालेला होता, त्यावेळेला त्यांनी जाहीरपणे सांगितलं, 2 वर्षात जर हा अन्नधान्याचा तुटवडा संपुष्टात आला नाही तर मी आत्महत्या करीन. असं म्हणणारा मंत्री कुठं? मराठ्यांना आरक्षण भेटलं नाही तर मी उद्याचा सूर्य पाहणार नाही असं म्हणणारे अण्णासाहेब पाटील कुठं? आणि आज हे हरामखोर झाले कुत्रे, तिथं मंत्रिमंडळात कोण पत्ते खेळतं, कोण मंत्रिमंडळ तिथं बाहेर उदाहरण भांडणं करतं, यांना लाजा वाटल्या पाहिजे. एका मंत्र्याचा राजीनामा नाही, या अख्खं मंत्रिमंडळ या ठिकाणी बरखास्त झालं पाहिजे आणि राष्ट्रपती राजवट महाराष्ट्रामध्ये लागू झाली पाहिजे. धन्यवाद. यानंतर काकी.
महाविकास आघाडी आयोजित व मित्र पक्ष सर्व संघटित काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, मनसे, प्रहार संघटना, शेतकरी संघटना, आपण सर्वजण आज शेतकऱ्याच्या प्रश्नावर एकत्रित येऊन मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात व मला जी साथ दिली, आपण जे हे आंदोलन जो मोर्चा आणला हा यशस्वीपणे आज इथे आपण सर्वजण आलात त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. आज महाराष्ट्रातला शेतकरी देशोधडीला लागलेला आहे, त्याची आर्थिक स्थिती अतिशय खालावलेली आहे. शेतकऱ्याचे अनेक भीषण प्रश्न आहेत. दुधाला भाव नाही. आज 2-3 वर्षापासून शेतकरी ओरडतो आहे की दुधाचा भाव 50 रुपये करा, सरकी खाद्य सर्वांचे भाव वाढलेले आहेत, परंतु कुठेही याचा विचार केला जात नाही. सोयाबीनचे भाव, मागच्या वर्षीचं सोयाबीन शेतकऱ्यांचं अजून तसंच पडलेलं आहे. 4000 रुपये भाव, मजुरीचे वाढलेले भाव, शेतीकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष. आज पावसाळी अधिवेशन जेव्हा झालं तर शेतकऱ्याच्या प्रश्नावर कुठल्याही मंत्री, खासदार, आमदार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी आवाज उठवला नाही किंवा त्यांच्या मागण्या मान्य केल्या नाहीत, शेतकऱ्याला आश्वासनं दिले नाही. तिथे फक्त हमरी तुमरी येणे, मारामाऱ्या, हाणामाऱ्या, गलिच्छ शब्द प्रयोग, एकमेकावर आरोप प्रत्यारोप. असं वाटतं हेच का ते लोकप्रतिनिधी ज्यांना आपण निवडून दिलं, जे आपण सर्व जनतेने बुवा हे शेतकऱ्यांसाठी लढतील असं आपण समजलो. पण हे लोक ज्यावेळेस टीव्हीवरती हे सगळं बघतो, हे फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी अशा पद्धतीने वागतात. लाज वाटते की आपण खरंच त्यांना मतदान केलेलं आहे का? हे फक्त स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी आहे. देवेंद्र फडणवीस म्हटले मुख्यमंत्री की आमदार माजले, असा त्यांचा शब्द प्रयोग आहे. अहो तुम्ही सारं गबाळ गोळा केलं ना सगळ्या पक्षाचं, त्यांची काही पात्रता नसताना भाजपमध्ये गेला का मंत्री झाला, पदाधिकारी झाला, त्याच्यामुळे ते फक्त तुमचं तोंड धरतात. शेतकऱ्यांसाठी, सामान्य जनतेसाठी, मतदारासाठी काही करायचं नाही असं त्यांनी ठरवलेलं आहे. फक्त भाषणांमध्ये देवा भाऊ, मुख्यमंत्री, दादा, साहेब यांचाच उदो उदो असतो, सामान्य शेतकऱ्यांसाठी काही करत नाही. आज शेतीची अवस्था इतकी वाईट आहे, शेतकरी मुलांचे लग्न होत नाही, शेतकऱ्याच्या मालाला मोल नाही. 15 एकराचा शेतकरी अल्पभूधारक झाला, 2 एकरावर गुंठ्यावर आला, म्हणजे अशी वाईट स्थिती आहे. आणि महाराष्ट्र हा शेतीप्रधान राज्य आहे, शेतकरी हा बळीराजा आहे, परंतु तुम्ही एकदा डोळे उघडा, पावसाळी अधिवेशनात तुम्ही शेतकऱ्यांसाठी काहीही केलेलं नाही. म्हणून आज आम्ही तहसील कार्यालयावर हा मोर्चा आणलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्याचे प्रश्न पहिले सोडवले पाहिजे, भ्रष्ट मंत्र्यांना घरी पाठवलं पाहिजे.
आणि कशाला पाहिजे हो तुम्हाला पेन्शन? मंत्री झाले का 5 एकरावरून 500 एकर, 500 एकराचे 5000 एकर, पुण्याला फ्लॅटन, मुंबईला फ्लॅटन, आणि घरामध्ये 5-5 10-10 गाड्या, BMW, कोणते काय काय नाव मला नाही सांगता येणार. कशाला पाहिजे तुम्हाला हे सगळं? तुम्ही जर समाजाच्या हितासाठी काम करता, जनतेने तुम्हाला निवडून दिलं, तुमचा त्याग पाहिजे, तुमच्या प्रॉपर्टी पहा. देवेंद्र फडणवीसला म्हणावं की तुम्ही इतरांना ईडीची चौकशी मागे लावता, एकदा भाजपच्या मंत्र्यांची सगळ्यांची चौकशी करा आणि त्यांच्या प्रॉपर्ट्या बघा, तेव्हा सर्व जनतेने जागा झालं पाहिजे. आपल्या सर्व शेतकऱ्यांना माझी कळकळीची विनंती आहे, आपण संघटित झालं पाहिजे. कोणताच नेता तुमच्यासाठी काही करत नाही, हे पहिलं ध्यानात घ्या. तो फक्त स्वतःच्या पोळीवर तूप घेतो. तेव्हा आपण आपल्या हितासाठी लढलं पाहिजे, संघटित झालं पाहिजे, घामाचं आणि कामाचं मिळवलं पाहिजे. आपल्याला लाचारीचं जिणं नको, लाडक्या बहिणींचेही पैसे नको, आमच्या मालाला मोल द्या, तेव्हा आम्ही ताट मानेने जगू. आज निसर्गाचा प्रकोप होतो, कधी पाऊस असतो कधी नसतो, विजेचा लपंडाव, मोठ्या प्रमाणावर विजेचे प्रश्न, खूप सारे शेतकऱ्यांचे भीषण प्रश्न आहे. पावसाळी अधिवेशनात त्याच्याकडे कुठेही लक्ष दिलं गेलं नाही, फक्त एकदम गलिच्छ राजकारण बघायला मिळालं. आजपर्यंत महाराष्ट्रात कधीही नव्हतं. तेव्हा माझी सर्वांना विनंती आहे, आपण लढलं पाहिजे. आपण जर लढलो तरच आपला विचार केला जाईल.